हा मोदक बघा इथे बनवल्यानंतर किती छान शेपमध्ये दिसतोय. तर गणेश चतुर्थी विशेष असेच काही मोदक मी बनवून घेतलेले आहेत. तर हेच मोदक तळल्यानंतर याचा शेप बघू शकता, थोडासा चेंज दिसतोय. जरी हा मोदक शेपमध्ये दिसत नसला तर बाहेरून भरपूर असा कुरकुरीत होतो, आतून भरगच्च सारण असल्यामुळे हा मोदक चवीला खूप छान लागतो. येणाऱ्या गणेश चतुर्थी विशेष हा मोदक तुमच्या किचनमध्ये नक्की करून पहा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोदकाचा तिसरा प्रकार. मोदक म्हटलं की गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य, तसेच अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोदक हा आवडतो. गणेश चतुर्थी विशेष मोदकाचा तिसरा प्रकार पाहूया. सर्वप्रथम मोदकासाठी लागणारं सारणाचं साहित्य पाहूया. येथे बघू शकता, या 200 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने 0.75 कप गूळ चिरून घेतलेला आहे. याच कपाने मी ओलं खोबरं किसून 1 कप घेतलेला आहे. तसेच आपल्याला बारीक चिरलेले काजू 1 चमचा, बारीक चिरलेले बदाम 1 चमचा, बारीक चिरलेले मनुके 1 चमचा, अर्धा चमचा वेलची पूड, 1 चमचा खसखस, जायफळ. तर सारणासाठी आपल्याला चिमूटभर जायफळ लागणार आहे, त्याच्यासाठी इथे मी जायफळ घेतलेला आहे. आणखी आपल्याला सारण भाजण्यासाठी 1 ते 2 चमचे तूप लागणार आहे. हे झालं आपलं सर्व साहित्य सारणासाठी लागणारं. आता आपण सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी एकीकडे मी पॅन गरम करून घेतलेला आहे.
या पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तूप थोडं घट्टच आहे.
तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेले काजू, बारीक चिरलेले बदाम, बारीक चिरलेले मनुके. अर्धा ते 1 मिनिट फ्राय करून घेऊया. काजू, बदाम, मनुके फ्राय झालेत. याच्यामध्ये टाकूया ओलं खोबरं किसून घेतलेलं. 1 ते 2 मिनिटं हे खोबरं चांगलं तुपामध्ये भाजून घेऊया. खोबरं भाजत आलं का याच्यामध्ये साईडला खोबरं करून घ्यायचं. पॅनच्या खसखस टाकून घ्यायची, खसखस भाजून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत खोबरं भाजून घेऊया. मोदकाचं सारण भाजून घेतल्यामुळे मोदक चवीला अप्रतिम लागतात, त्याच्यामुळे मोदकाचं सारण भाजूनच घ्यायचं. खोबरं भाजून झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया गूळ, मिक्स करून घ्यायचं. गूळ विरघळेपर्यंत खोबरं आणि गूळ मिक्स करत राहायचं. गूळ विरघळून झालेला आहे. साधारणतः सारण बनवायला 4 ते 5 मिनिटं लागतात, लगेच सारण बनलं जातं. तर सगळ्यात शेवटी टाकायची वेलची पूड, चिमूटभर जायफळ किसूया.
आता हे सर्व मिक्स करूया. सारण तयार करताना गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा, म्हणजे छान सारण तयार होतं. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सारण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथे तयार झालेलं सारण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण मोदकासाठी लागणारा डो तयार करून घेऊया. येथे बघू शकता मोदकाच्या बाहेरच्या आवरणासाठी ब्रेडचं एक पॉकेट पूर्ण घ्यायचं. तर मोदकाच्या बाहेरच्या आवरणासाठी ब्रेड कोणता वापरायचा ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर मोदकाचं बाहेरचं आवरण बनवण्यासाठी मिल्क ब्रेड असतो तो ब्रेड वापरायचा आहे. तर सँडविच ब्रेड असतो तो अजिबात इथे वापरायचा नाही. ही पहिली टीप लक्षात ठेवून मिल्क ब्रेडचाच वापर करायचा. या घेतलेल्या ब्रेडच्या बाहेरच्या ब्राऊन कडा काढून घ्यायच्या चारी बाजूच्या. तर आता आपण कडा काढून घेऊया आणि पूर्ण पांढरा भाग असलेला ठेवून घ्यायचा ब्रेड. जर तुम्हाला ह्या ब्राऊन कडा चालत असतील तर तुम्ही आहे असा ब्रेड वापरू शकता. तर इथे मी कडा काढून घेणार आहे. तर बघू शकता फक्त पांढरा भाग घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण राहिलेले ब्रेड कट करून घेऊया. इथे ब्रेडच्या ब्राऊन कडा काढून घेतलेल्या आहेत. आता या कडा काढलेल्या ब्रेडचा चुरा करून घ्यायचा. हाताने ब्रेड चुरून घ्यायचा. ब्रेडचा चुरा करून झालेला आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये टाकूया दूध. ब्रेडचा डो बनवण्यासाठी लागेल तसं दूध टाकून घ्यायचं, एकदम दूध टाकायचं नाही. तर इथे मी 200 ग्रॅमच्या या मेजरमेंट कपाने 25 ग्रॅम इतकं दूध घेतलेलं आहे. तर आता आपण दूध टाकून घेऊया. डो तयार करत असताना दूध किती लागतंय बघूयाच. तर डो तयार करूया. छानपैकी मळून घ्यायचं. उरलेलं दूध टाकून घेऊया. तर इथे मी सर्व दूध टाकून घेतलेलं आहे. आता आपण मळून घेऊया. जर आणखी आपल्याला दूध लागलं तर आणखी ऍड करून घ्यायचं दूध याच्यामध्ये. तर आता आपण मळूया. तर या 200 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने परत मी 25 ग्रॅम इतकं दूध घेतलेलं आहे. याच्यातलं आता आपण किती लागतंय पाहूयाच. तर याच्यातलं अर्ध टाकून घेऊया, अर्ध साईडला ठेवूया. मळून घ्यायचं. मोदकासाठी पूर्ण डो तयार होईपर्यंत दूध किती लागतंय ते पाहूयाच. छानपैकी मळून घ्यायचं. तर दूध एकदम न टाकता थोडं थोडं लागेल तसं टाकून घ्यायचं. तर आणखी थोडंसं दूध टाकून घेऊया. आता आपण डो तयार करूया.
मोदकाच्या बाहेरच्या आवरणासाठी इथे आपला डो मळून तयार झालेला आहे. तर हा डो मळेपर्यंत आपल्याला टोटल 50 ग्रॅम इतकं दूध लागलेलं आहे. तर हा डो मळत असताना दुधाचं प्रमाण मागे पुढे होऊ शकतं, एखादा चमचा जास्त लागू शकतो किंवा एखादा चमचा कमीही लागू शकतो, त्यानुसार दूध टाकून मळायचा हा डो. तर हा मळलेला डो बघू शकता, जास्त पातळ मळलेला नाही, घटसर असाच मळून घ्यायचा, म्हणजे याचे मोदक छान होतात. हा मळलेला डो एका डिशमध्ये काढून घ्यायचा. तर याच बाउलमध्ये मी ब्राऊन कट केलेल्या कडा टाकून घेतलेल्या आहेत. तर ह्या कडा टाकून न देता याचेही आपण मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर याचाही आता आपण दूध टाकून डो मळून घेऊया. तर या ब्राऊन कडा चुरून घ्यायच्या. ब्राऊन कडा चुरून झालेल्या आहेत, याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. तर हा डो तयार करताना दूध किती लागते ते पुढे सांगतेच मी. तर आता आपण मळून घेऊया. इथे बघू शकता डो आपले मळून तयार झालेले आहेत. एक व्हाईट कलरचा आणि एक ब्राऊन कलरमध्ये मळून घेतलेला आहे. तर ब्रेडच्या दोन्ही भागाचा वापर केलेला आहे, एक ब्राऊन कडेचा आणि एक आतील पांढरा भाग असलेला. तर कोणताही भाग याच्यातला वेस्ट गेलेला नाही, दोन्हीही भागाचा वापर केलेला आहे इथे मी. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. तर हा डो बनवताना आपल्याला लागलेला आहे 50 ग्रॅम इतकं दूध आणि हा डो मळताना आपल्याला लागलेला आहे 20 ग्रॅम इतकं दूध. टोटल लागलेलं आहे आपल्याला दूध 70 ग्रॅम इतकं. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदक बनवण्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याचबरोबर साच्याला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तर या साच्याला आपण आतून तेल लावून घेऊया. तेल थोडं जास्त लावून घ्यायचं म्हणजे मोदक सहजरित्या निघला जातो बाहेर. हा साचा बंद करून घ्यायचा, लॉक करून घ्यायचा. तर लॉक केल्यानंतर तर हा पांढरा डो मळलेला याच्यातला छोटासा गोळा तोडून घ्यायचा, या साच्याच्या आतमध्ये टाकायचा. या साच्यामध्ये पूर्ण हा गोळा तेल लावून पसरून घ्यायचा, मोदकाचा शेप देऊन घ्यायचा आतून. लागेल तसं बॅटर टाकायचं याच्यामध्ये.
जसे आपण तांदळाची उकड साच्यामध्ये टाकून मोदकाचा आकार देऊन घेतो त्याच प्रकारे या बॅटरचाही आकार देऊन घ्यायचा साच्यामध्ये बॅटर टाकून. तर इथे आपला आकार देऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. तर तयार केलेल्या या सारणातला छोटासा गोळा करून घ्यायचा, या साच्यामध्ये टाकून घ्यायचा. सारण जेवढं तुम्हाला आवडतं त्यानुसार कमी जास्त प्रमाणात टाकून घेऊ शकता. अगदी पूर्णपणे भरून घ्यायचा सारणाने हा मोदक. तर इथे आपलं सारण भरून झालेलं आहे. आता आपण बाहेरचा भाग बंद करून घ्यायचा आहे. तर छोटासा गोळा घ्यायचा डोचा, बाहेरचा भाग हा कव्हर करून घ्यायचा, हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा. तर बघू शकता मोदकाचा पूर्ण भाग बंद करून घेतलेला आहे. इथे आपला व्यवस्थित मोदक भरून तयार झालेला आहे. लॉक काढून घ्यायचं. मोदक आता आपण साईडला काढून घेऊया. तर हलक्या हाताने साचा खोलून घेऊया. हलक्या हाताने मोदक उचलून घ्यायचा. किती छान मोदक तयार झालेला आहे. याच प्रकारे आता आपण सर्व मोदक बनवून घेऊया. इथे मोदक सर्व बनवून तयार झालेले आहेत. तर हे मोदक दोन्ही प्रकारचे मी बनवून घेतलेले आहेत, ब्राऊन डोचे आणि व्हाईट डोचे. तर आता आपण बनवलेले मोदक तळून घेऊया. मोदक तळण्यासाठी एकीकडे मी तेलही गरम करून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये मोदक बुडेल इतकं तेल ठेवून घ्यायचं. तेलही आपलं गरम झालेलं आहे. आता एक एक मोदक तेलामध्ये सोडून घेऊया. तेलामध्ये मी 3 ते 4 मोदक सोडून घेतलेले आहेत. तर हलवून घ्यायचे. तर बघू शकता हलकासा गोल्डन कलर आला का तेलाच्या बाहेर काढून घ्यायचा. तर तळलेला मोदक आपण तेलाच्या बाहेर काढूया. याच प्रकारे सर्व मोदक तळून घेऊया. पहिल्यांदा टाकलेला मोदक लगेच तळून होतो, तो लगेच बाहेर काढून घेतलेला आहे. आता राहिलेले मोदक व्यवस्थित तळून घ्यायचे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. मोदक तळताना व्यवस्थित हलवून व्यवस्थित तळून घ्यायचे. छान कुरकुरीत बनेपर्यंत तळून घ्यायचे. मोदक तळताना गॅस मंद आचेवरती ठेवावा आणि मोदक तळून घ्यावेत. तळलेले मोदक काढून घेऊया. तर मोदक तळतानाच मी लगेच दुसरे मोदकही तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत, तेही तळून घेऊया. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे मोदकाला. तेल नितळून काढून घ्यायचे बाहेर.
येथे बघू शकता सर्व मोदक तळून घेतलेले आहेत. तर पांढरा डो असलेले हे मोदक आहेत 8 आणि ब्राऊन डो असलेले हे मोदक आहेत 5. तर ब्राऊन डो असलेले त्याचे मोदक जास्तच क्रिस्पी होतात, तळताना तेलामध्ये पटकन तळून बाहेर काढावे लागतात. तर हे मोदक तळताना थोडेसे चिरल्यासारखे होतात, जास्तच खुसखुशीत होतात, त्याच्यामुळे थोडेसे दिसताना चिरल्यासारखे दिसतात तळल्यानंतर. आणि हे मोदक मस्त असे छान तळले गेलेले आहेत, बघू शकता इथे. तर इथे दोन्ही प्रकारचे मस्त मोदक आपले तळून तयार झालेले आहेत.
बघू शकता इथे मोदकाचा तिसरा प्रकार तयार झालेला आहे. तर हा मोदक बाहेरून क्रिस्पी आतून चविष्ट असा तयार होतो. याच्यातला एक मोदक तुम्हाला मी दाखवणार आहे. भरपूर असा क्रिस्पी झालेला आहे, बघू शकता. याचा आवाज सुद्धा भरपूर असा कुरकुरीत येतोय. मोदक ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा. धन्यवाद.